आई, माझ्या सूच्या इथे दुखतंय. सूला दादानी घेऊन गेल्यानंतर शाळेतल्या मला हा त्रास चालू झालेला आहे. मित्रांनो, कोकण व्हिजन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपल्याला माहित आहे, बदलापूरमध्ये घडलेली ही घटना आहे आणि बदलापूरमध्ये शाळेतून दुपारच्या वेळेला ज्यावेळी मुलगी आली आणि आपल्या आईला सांगते की आई, मला सूच्या इथे मुंग्या आल्यासारखे होत आहे, सूच्या इथे दुखतंय आणि मला तो त्रास होतोय. आणि त्याच्यानंतर त्याला त्या मुलीला डॉक्टरकडे नेण्यात येतं. डॉक्टरकडे नेल्यानंतर कळतं की तिच्यावर बलात्कार झालेला आहे आणि बलात्कार झाल्यानंतर ती बाजूच्या एका मैत्रिणीला फोन करते आणि तिच्याही मुलीला काय त्रास आहे की विचारते. त्यावेळी तिलाही तिथे कळतं की तिच्याही तिची मुलगी जी आहे ही शाळेत जायला तयार होत नाही, गेले दोन दिवस शाळेत जाण्यासाठी कानाडोळा करते. आणि मित्रांनो, ह्या दोन्ही मुलीवर बलात्कार झाल्याची घटना घडते आणि इथे माणुसकीच्या जातीला काळिंबा फासल्यासारखा होतोय. आपल्याला लक्षात यायला पाहिजे की ही जी घटना आहे ही घटना ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे एका शाळेमध्ये घडलेली आहे. आणि या शाळेमधून ज्यावेळी दुपारच्या वेळेला मुलगी घरी येते आणि घरी येऊन ज्यावेळी आईला सांगते की माझ्यासोबत असं असं घडलेलं आहे, त्यानंतर त्याला डॉक्टरकडे नेण्यात येतं. डॉक्टरमध्ये पूर्णपणे त्याची चेकिंग होते. डॉक्टरने तपासणी केल्यानंतर डॉक्टर सांगतोय की तिच्यावर बलात्कार झालेला आहे. बलात्कार हा एवढा दहनीय बलात्कार होता की तिचं ते आतड्यापर्यंत तिला तो त्रास झालेला होता आणि तो आतड्यापर्यंत तिचा त्रास पोचलेला होता. मित्रांनो, ज्यावेळी हे पोलीस स्टेशनला त्याच्या आई वडिलांनी धाव घेतली तिथे त्यावेळी त्या पोलीस स्टेशनला तिथे दाद देण्यात येत नव्हती, म्हणून सामाजिक कार्यकर्त्यांच्या आणि सामाजिक संस्थांचे त्यांनी सोबत घेऊन सामाजिक ज्या संस्था आहेत त्या पुढे आला, सामाजिक कार्यकर्ते आहेत ते पुढे आले आणि त्यानंतर त्या दिवशी शुक्रवारी रात्री पोलीस केस दाखल करण्यात आली. ही पोलीस केस दाखल करण्यासाठी तब्बल बारा तास लागले. तिथल्या जे संबंधित अधिकारी होते त्यांनी उडवाउडवीची उत्तर देऊन पहिल्यांदा त्यांच्या आई वडिलांना परत पाठवलं होतं आणि त्यानंतर ह्या सामाजिक जी संस्था आणि सामाजिक जे कार्यकर्ते तिथे गेले आणि तिथे गेल्यानंतर त्यांना ही जी केस घेणे भाग पडलं आणि रात्री शुक्रवारी रात्री तीन वाजल्यानंतर ही केस दाखल करण्यात आली. अक्षय शिंदे हा प्रायव्हेट कंत्राटीवर कामगार येणारा शौचालय साफ करण्यासाठी शाळेने त्याला ठेवलेलं होतं कामाला. कंत्राटी पद्धतीवर हा काम करणारा मुलगा पंधरा दिवस झाले होते आणि अक्षरशः पंधरा दिवसामध्ये त्याने हे काम केलं होतं. ह्या पंधरा दिवसामध्ये तो काम करत असताना एका मुलीला तो बाथरूममध्ये घेऊन जातो आणि तिथे ते काम करतो. अशा दोन मुलींच्या बाबतीत नंतर घडतं आणि हे उघडकीस येतं की आपल्याला अशा पद्धतीचा जो त्यांनी गुन्हा केलेला आहे हा समोर येतो. काही तिथल्या शाळांनी, शाळेतल्या पालकांनी मिळून तिथे त्यांनी आंदोलनं केली, तिथे जाब मारण्याचा, शाळेच्या समितीकडे जाब मागण्याचा प्रयत्न केला. शाळे समिती समोर येण्याचा प्रयत्न करत नाही, लपून राहण्याचा प्रयत्न दिसत होता. त्यामुळे त्यांनी नंतर बदलापूरकरांनी, बदलापूरच्या जी जनता होती त्यांनी निर्णय घेतला आणि त्यांनी आंदोलन छेडण्याचा प्रयत्न केला आणि सगळीकडे हा प्रकार बाहेर फुटला आणि लक्षात आला. त्यानंतर त्यांनी रेल्वे स्टेशन जाम करून टाकलं. रेल्वे स्टेशनला त्यांनी बऱ्यापैकी जाम केलं. त्यानंतर तिथे मंत्र्यांचे आणि काही स्थानिक आमदार होते त्यांचे डोळे उघडले आणि त्यांनी त्यावेळी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला आणि तो हस्तक्षेप केल्यानंतर त्याला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी. ह्या आरोपीला बघायला गेले तर शिक्षा भोगण्यासाठी बी एन एस आणि पोक्सो ह्याच्या अन्वये जर बघायला गेलं तर कलम सिक्स्टी वन मध्ये जी कायद्यामध्ये तरतूद आहे त्याच्या अंतर्गत बघायला गेलं तर सिक्स्टी टू कलम मध्ये ऑब्लिक टू मध्ये आपण पाहिलं गेलं तर त्याला जी शिक्षा आहे ही वीस वर्षाची शिक्षा होऊ शकते, त्याला अखंड कारावासही होऊ शकतो किंवा तिला फाशीची शिक्षाही होऊ शकते असं त्या कायद्या कायद्यामध्ये बोललं जातं, त्या कलमामध्ये तशी तरतूद आहे. पण आपल्याकडे ही शिक्षा दिली जात नाही, खूप रेअर असते, खूप कमी प्रमाणात ही शिक्षा दिली जाते. पण आता सरकार आणि कायदा मिळून कुठच्या पद्धतीने ह्याच्यावर कारवाई होते. ही सगळी बातमी कळाल्यानंतर सगळा जो मोर्चा होता त्या मोर्चाने त्याच्या घराकडे आपला मोर्चा वळवला आणि त्याच्या घरात जाऊन तोडफोड करण्यात आली. तिथे त्यांचे भाऊ, बहीण, वहिनी आणि लहान मुलंही होती. ती मुलं सांगतात आम्हालाही ओढून काढून आमच्यावर बाहेर काढण्यात आलं. त्यानंतर त्याच्या आईशी बोलण्यात आलं तर त्याची आई म्हणते की त्याच्या छातीमध्ये लहानपणापासून दुखायचं आणि त्याला हा दुखण्याचा त्रास चालू होता म्हणून त्याला गोळ्या चालू होत्या आणि तो डोक्याने थोडासा कमी होता असंही तिच्या आईचं म्हणणं आहे. पण सत्य परिस्थिती काय आहे ही आपल्याला जाणून घेण्यासाठी पोलीस प्रशासन आहे किंवा कायदा आहे हे ज्यावेळी सांगेल त्यावेळेस आम्हाला नक्की काय आहे ते माहीत पडणार आहे. पण सध्या स्थितीला तरी ही केस अशा पद्धतीने आहे. आताच आपण पाहिलं की कोलकात्यामध्ये आरजीकर जे कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज, त्याच्यामध्ये ही घटना एक घडली होती डॉक्टरच्या. त्याच्यानंतर ही दुसरी घटना काही दिवसातच ही मुंबईमध्ये बदलापूर इथे घडलेली आहे आणि लहान मुलांवर ही घटना घडलेली आहे. ही खूप निंदनीय घटना आहे, आपल्याला माहीत आहे. पण एकवीस तारीखला शासनाने एक कायदा पास केलेला आहे, तो आपण कायदा काय आहे तो बघूया. त्या कायद्यासमोर शासनाचे म्हणणं काय आणि शासन त्या कायद्यामध्ये काय म्हणतंय, त्या जी आर मध्ये काय म्हणतंय ते आपण पाहूया. एकवीस तारीखला एक शासन निर्णय झालेला आहे, तो मी वाचून दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो आहे. बदलापूरमध्ये दोन अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर राज्यभर संतापाची लाट उसळली आहे. मंगळवारी तब्बल दहा तासात बदलापूरमध्ये आंदोलन झालं, त्यानंतर राज्य शासनाने बुधवारी दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी शासन निर्णय काढून शाळांसाठी नियमावली जाहीर केलेली आहे. शासन निर्णयातील तरतुदी: शाळा व परिसरामध्ये विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे गरजेचे आहे. शाळांना एक महिन्याच्या आत सीसीटीव्ही बसवणे गरजेचे आहे, अनिवार्यही केलेले आहे. शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये सीसीटीव्ही नसतील तर त्यांनी त्यासाठी तातडीने कारवाई सुरू करावी. बसवलेले सीसीटीव्ही ठराविक अंतराने तपासून त्याचे फुटेज तपासावे. त्यात काही आक्षेपार्ह आढळून आल्यास कार्यवाहीची जबाबदारी मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापन समितीची असणार आहे. शाळेमध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करताना योग्य ती खबरदारी घ्यावी. तसेच कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वर्तनावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. नियमित कर्मचाऱ्यांबरोबर बाह्यस्रोत किंवा कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या पार्श्वभूमीची तपासणी करण्याचं काम शाळा व्यवस्थापनाचं असेल. पोलिसांमार्फत चारित्र्य पडताळणी अहवाल घेणे गरजेचे आहे. महत्त्वाचे म्हणजे सहा वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी महिला कर्मचारीच ठेवावा. शाळांमध्ये तक्रार पेटी बसवण्यासंदर्भात सर्व माध्यमांच्या शाळांना परिपत्रकान्वये निर्देशन देण्यात आलेले आहे. तक्रार पेटीतील तक्रारी संदर्भातही सूचना देण्यात आलेल्या आहेत. तक्रारी पेटीचा प्रभावीपणे वापर होतो की नाही यासाठी तपासून पाहणे आवश्यक आहे. शासन निर्णयामध्ये असेही म्हटलेले आहे की यात हलजर हलगर्जीपणा आढळल्यास मुख्याध्यापकाला जबाबदार धरण्यात येणार आहे. तसेच परिपत्रकाद्वारे सखी सावित्री समिती, विद्यार्थी सुरक्षा समिती, राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समितीची व्याप्ती आणि कार्य देण्यात आलेली आहे. शालेय शिक्षण, क्रीडा आणि विभागाने एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. अशा प्रकारचा हा शासन निर्णय आहे. ह्यामुळे आपल्याला आता ठरवलं पाहिजे की हा शासन निर्णय आहे, ही आपली जी शाळा आहे ही कुठपर्यंत ती अंमलात आणते आणि त्यांनी तो अंमलात लवकरात लवकर आणावा, कारण अशा जर घटना घडत राहिल्या आणि अशा जर घटना पुढे चालत राहिल्या तर हा महाराष्ट्र सरकारसाठीच नव्हे तर हिंदुस्थानातील प्रत्येक शाळासाठी खूप दहनीय आणि घाणेरडा प्रकार घडू शकतो. कारण शाळा हे विद्येचं मंदिर म्हटलं जातं, तिथला शिक्षक हा देवतांप्रमाणे गुरु मानला जातो आणि त्या गुरुला आपण जास्तीत जास्त आदर देण्याचा प्रयत्न करतो आणि तो आदर दिल्यानंतर गुरुतत्वाच्या शिक्षणातून ही मुलं शिक्षक शिक्षण घेत असतात आणि शिकत असतात आणि पुढील आपल्या आयुष्याचा मार्ग शोधत असतात. त्यासाठी आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे, हे जे महाराष्ट्र शासनाने नियमावली आणि कायदे जे घालून दिलेले आहेत ते प्रत्येकाने आपल्या शाळेत बरोबररित्या होत आहेत की नाही, मा जी आ, पेटी तिथे ठेवण्यात आलेली आहे किंवा पाहायची आहे, जी पेटी ठेवण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये कुणाची मतं पडतायत की नाही, आरोप प्रत्यारोप काय असतील तर त्या पेटीमध्ये टाकावायचे आहेत. हे प्रत्येक शाळांना, शासकीय आणि निमशासकीय शाळांना प्रत्येकाला नियमावली एकच आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. Yash Madhav, Konkan Vision News, Bandra.